आता जे बरेच काही गोपीचंद पडळकर साहेबांचं बोलणं काही जणांना बरंच टोचायला लागलेलं आहे, काही जातीवाद्यांना बरं का. काही जे महाराष्ट्रात बांडगुळ आहेत ना जातीवादी, त्यांनाही पडळकर साहेबांचं बोलणं टोचतं आणि त्यांना दुसरा काही विषय नाही, मुद्द्याचं बोलता येत नाही. कुठेतरी पडळकरांना आरोप करायचा, कुठला तर फोटो दाखवायचा, जुन्या केसेतल्या हे करून दाखवायचा. ज्यावेळी ह्यांची सत्ता होती तेव्हा ती पडळकरांवरती खोटे केसेस केलेल्या <coughs> हे करायचं आणि प्रत्येक वेळी म्हणायचं बिरोबा बिरोबा बिरोबाची शपथ आणि पडळकरांनी हे केलं. अरे बिरोबाची शपथ कोणी घेतली? पडळकरांनी. बिरोबा कोणाचा आहे? पडळकराचा आहे. पडळकर कोणाचा? धनगरा. धनगराचा बिरोबा. गोपीचंद पडळकर आणि बिरोबा हे दोघं बघून घेतील. ते तुम्ही बांडगुळांनी सांगायची काही गरज आहे का गोपीचंद पडळकरला? गोपीचंद बिरोबाचा भक्त आहे, बिरोबाचा <coughs> भक्त गोपीचंद आहे, त्यामुळं ते दोघं बघून घेतील. तुम्हाला कधी बिरोबाचे मंदिर माहिती आहे का? तिथं कधी तुम्ही गेलाय का? पायरी तर माहिती आहे का? आणि तुम्ही पडळकरवरती बोलणार, जरा अवकातीत राहून बोला. काही जणांची आता ती करून बिगरेडचं शिंदे कोण तर बोललं, त्याची अवकात आहे का गोपीचंद पडळकर बोलण्याची? हां, तुला कोण ओळखतं? पडळकर जत विधानसभेतून जवळ 40,000 मताधिक्याने विजयी झालेले आहेत. तुम्ही कोणाची हे ते सगळे सुपारीबाज लोक आहेत ते तुम्ही माहीत आहे सर्व महाराष्ट्राला, पण थोडं बोलताना विचार करून बघा. आणि याच्या पुढे तुम्हाला जशाच तसं उत्तर दिलं जाईल धनगर समाजाकडून.